चाहती दीदार करना. हाय, नमस्कार. नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं लाईव्ह स्वागत आहे. काय रे बा? आज मस्त असं डाळ भात नाही, पण डाळ आणि बटाट्याची भाजी बनवली. या जेवायला दुपारचं. काय केलं रे? खरं सांग. जय भीम ताई, जय भीम दादा, नमस्कार. कशाला बाबू? या जेवायला. लाईक केलं, thank you. जय भीम दादा. जेवण झालं का? मी आत्ता जेवतोय, ते पण सकाळचं. या जेवायला. बटाट्याची बटाट्याची भाजी आणि भात. चल रे चल. बघा तर या सगळे जेवायला. आत्ता मी स्वयंपाक केलाय सकाळचा. काय रे? तर मी आज हो हो नक्की नक्की या, नक्की नक्की या. हा गरम आहे बेटू, मी भरवते तुला. हो सुक्का हा. योगेशला व्हाईट भात खूप आवडतो. हो नक्की नक्की या. तसंही मी आज जेवलो नाही. म्हणजे Thank you मोठं म्हणल्याबद्दल. कुठून आहेत तुम्ही? Like done sister, thank you. आपण या जेवायला. जय श्रीराम, जय श्रीराम. तो कहाँ से कहाँ से हो?
माझ्यासाठी सुका सुका आणि हे तुझ्यासाठी.
आज काम आहे घर. हम्म, ओके. नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. जय भीम. या जेवायला. आम्ही आत्ता जेवतोय. हाय, कशा आहे दीदी? छान छान. सुका भात.
सुका
तू म्हणला ना मम्मा बटाट्याची भाजी बनव.
पण तो हे काऊन द्यायला
सिंगल. ओके ओके, तू खाऊन तर बघ. योगेश स्वतः बोलतो मम्मा बटाट्याची भाजी बनव, आणि जेवायच्या टायमाला बोलतो मम्मा नको. बोला, कसे आहेत तुम्ही सगळे? जेवण झालं का सगळ्यांचं? सिंगल. अरे बापरे. जय श्रीराम, जय श्रीराम. आणि सिंग बोला मैम, कहाँ से हो? मैं रायगढ़ से हूँ, आप कहाँ से हो? रायगढ़ श्रीवर्धन तालुका. आप कहाँ से हो? Hello ma'am, hello. काय काय? दिलीप राजे हाय, बोला. हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. जय भीम. अं, मी मिस्टर बरं बरं बरं, भरवा द्या बाळा, मार खाशीला.
पण तो
नाही, मी तिखटच बनवणार. मी बनवणार नव्हते ना बटाट्याची भाजी. तू बोला ना बरं म्हणून.
तू पण
मी बघ थोडं पण देत नाहीये राजा.
थोडं पण
हा, हे बघ, तू बघ तर खरं माझ्याकडे.
एवढं.
हा, बस एवढं. हॅलो फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार. कोणत्या गावाहून बोलता? प्रकाश, मी रायगड जिल्हा श्रीवर्धन तालुका. तुम्ही कुठून आहेत? बोला. शमल हाय, बोला बोला. जय भीम सगळ्यांना. Hello ma'am. Panchal. हम्म, राहुल दादा काय हो? कोण काम आणि असतो?
<laughs> बोला बोला बोला, सगळ्यांना सगळ्यांना नमस्कार. हाय कुकिंग किंग, हाय, नमस्कार. तुम्ही जय भीम आहात का? हो, मी जय भीम आहे. बघा फोटो बघा. तसे आमच्याकडे भरपूर आहेत, पण लावायला जागा नसल्यामुळे आम्ही एकच लावले सिंगल. हो प्रकाश दादा, मी जय भीमच आहे. बोला. बाबासाहेब व्हिडिओ आहे, बाबासाहेबाचे व्हिडिओ आहे का? हो आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझे पूर्ण व्हिडिओ बघा. माझे पूर्ण व्हिडिओ बाबासाहेबाचेच आहेत. रायगडमध्ये आपण कुठे घर असेल? रायगडमध्ये आपलं कुठे घर असे म्हणजे हो राहुल दादा, मला नाही कळालं. ये ना बाबू.
आलो की.
बाबासाहेबाचे व्हिडिओ आहेत आहेत दादा, आहेत, भरपूर आहेत. एकदा विजिट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अविनाश काळे, नमस्कार दादा. हम्म. जय भीम अजय दादा, जय भीम. नमो बुद्धाय. जय भीम अजय दादा. कुठून आहेत तुम्ही? बोला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय. अरुण अरु कांबळे का? ओके, नमो बुद्धाय. तुम्हाला मुलं किती आहेत? मला एक मुलगा आहे. एक मुलगा आहे. तुम्ही कुठून आहेत?
झालं.
रायगड?
नाही, त्याला झाला.
नाही हो दादा, मला माहिती नाहीत. आम्ही रायगड म्हणजे जिल्ह्यात राहतो, पण श्रीवर्धन तालुक्यात राहतो. आणि मेन म्हणजे किती घर आहे तेवढं नाही माहिती मला. पण इथे आम्ही जिथे राहतो ना तिथे विहार वगैरे असं मस्त आहे. म्हणजे इथून इतक्यात मला वाटतं इथेच विहार आहे. परभणी, मी पण परभणीचीच आहे बरं का. प्रकाश हडपी, ओके. मी पण परभणीच आहे. माझं मूळ गाव परभणी आहे, पण आम्ही कामानिमित्त रायगडला आहोत. दादा खरंच मला माहिती आहे. आम्ही कसं श्रीवर्धन तालुक्यात राहतो ना. रितेश काळे, हाय हाय ताई, नमस्कार दादा. बोला, कुठून आहे तुम्ही? अविनाश काळे, गुलाबाचं फुल मला केसच नाहीत लावायला. <laughs> कोणत्या नगरमध्ये राहता? परभणीला म्हणजे माझं मूळ गाव आहे, मला दिलेलं आहे परभणीला, आणि माहेर माझं हिंगोली जिल्ह्यात आहे. हाय फ्रेंड, हाय, नमस्कार. ज्योत नमस्कार. चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे बरं का. का नाही तुमचं? अरे बापरे, एक मुलगा आहे मला, लग्न झालेलं आहे माझं.
चार वर्षाचा मुलगा आहे मला. हॅलो रा राधा दीदी, कैसे हो, कहाँ से हो?
एक वर्षाचा म्हणजे मुलगा.
आ
एक वर्षाचा म्हणजे.
बरे, एक वर्षाचा हाय. हॅलो
नमस्कार.
लगे. मैं तो खाना खा रही हूँ, आप क्या कर रहे हो? कहाँ से, कैसे हो, कहाँ से हो? मैं रायगड से हूँ. हम्म, वाटत नाही म्हणून विचारलं. अरे बापरे, आहे बघा मंगळसूत्र पण आहे माझ्याकडे. वाटत नाही मग काय मी म्हातारी झाले काय? <laughs> ओके ओके आहे. अं, ज्योती कांबळे हाय बोला. अविनाश दादा, मच्छी नको आता, मच्छी बंद झाली असं वाटते, कारण विकायला मार्केटमध्ये पण कमीच आहेत. तू पाठवला तर बाबूला खूप आवडते. पती काय करतात तुमचे? माझे मिस्टर जॉबला आहेत. माझे मिस्टर सरकारी जॉबला आहेत, त्यामुळेच आम्ही गाव सोडून आहेत. जय भीम बोला कांबळे. जय भीम, जय भीम. काय जॉब करतात? सरकारी जॉब आहे त्यांचा. सपोर्ट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून आहेत? शशिकांत कुमार हाय. हॅलो बोला दादा. काय घेते? हा पदशीर तिखट ना बेटा, थोडंसंच बनवलंय. मुंबई ओके. आमच्या फॅमिली पण मुंबईलाच राहते बरं. कैसे हो? बहुत अच्छे, आप कैसे हो? खाना हो गया क्या? नाश्ता चार बजे हम लोग सुबह का खाना अभी खा रहे हैं. सुबह से. हेलो डियर भाभी, कैसे हो, कहाँ से हो? असं म्हणाले का मी रायगड से. आप कहाँ से हो? मैं रायगढ़ से हूँ, रायगढ़. आप कहाँ से हो? खाना हो गया, चाय पानी हो गया? देत नाही ना तिखट मम्मा? It's okay ना? अब कहाँ से हो? मैं रायगड से हूँ. <laughs> डॉल्फिन मी स्वतः बघितली इथल्या समुद्रामध्ये बरं का. आम्ही समुद्रात गेलतो तर मस्त असे डॉल्फिन, म्हणजे त्यांचे एक पॉइंटच आहे डॉल्फिनचा.
असा का विचारता बरं? हा, मी मी आदिवासी. ओके ओके, नमस्कार श्रीकांत कुमार. ओके ओके, नमस्कार. आप कहाँ से फॉलो पसंद है तो आप कैसे फॉलोअर पसंद है बताओ. म्हणजे फ्लेवर मला नाही कळालं, मराठीतल्या ना. अविनाश दादा, आमच्याकडे लय महाग आहेत, नको. शंभर रुपये, ऐंशी रुपये डझन आहेत. पाऊस येतो का? नाही नाही, आज पाऊस नाही. योगेशला आवडतात पण लय महाग आहेत, आम्ही घेऊ शकत नाही एवढं महाग. बरं का? तुझी कोणत्या याने कमी टाकली मला माहित नाही, पण मी सांगते. बस, ओके ओके, डन. कोण <laughs> तीन लाईक डन. तो आज काय कोण? ओके ओके, आपको कौन मगर चाहती है. हाय मॅम. ओके, हाय, नमस्कार अविनाश दादा. हां चालेल, गिफ्ट दिलं तर चालेल. गुच्छा. जेवण झालं का? हो, हे बघा जेवण चालूच आहे. योगेशला पहिलं भरवायचं, त्याच्यानंतर मग मला जेवायचं. तुमचे जेवण झाले का? ए ए, उठ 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 उठ, असं नाही, उठ, स्टँडअप स्टँडअप. हो झालं का? ओके ओके, चहा पाणीचा वेळ आहे पण आज आम्ही जेवतोय. ए सांगावपणा करतो रे, सांगलं तर कळत नाही तुला.
म्हणजे उभं राहा.
उभं राहा. हो कळत, हुशार आहे, शाळेत जातो ना तू. अविनाश दादा असं धरावं ना, असं मारावं ना योगेश तुला. खरंच यार, खरंच बाळा, खोटं नाही. चल साईडला होय.
पाणी दे.
हा घे. जेवण झालं का? हो. हाय शंभूराजे सावंत, हाय, नमस्कार. झालं का?
हा.
बाजूला होय, खायते हाताने ते.
झालं आता.